दोन भाषण देतो पर्यटन वर आज करायचं बंदोबस्त करण्यासाठी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला तेव्हा चटीवाल्याचा बंदोबस्त काढण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहेत त्यासाठी मित्रोडचा बोर्ड आयोजित केला आहे जे भाग्य नाही या संघटनेचा बंदोबस्त करण्याचा दिसत पंचवीस नऊच्या नागरिकांच्या घरीपस्थित आहे होता सगळ्या महाराष्ट्राचा सगळ्या देशासम सहा सगळ्यांमध्ये हा पहिला मोर्चा इतिहासामध्ये पंचवीस नऊ ते नागरिकांनासाठी कायदा आहे हे सगळ्या आत्मक होते बंदोबस्त याच या ठिकाणी आपण सगळे जर उपस्थित आहोत ते सगळे खोतनाजी आणि त्या ठिकाणी साबर दोन एवढं धाव आकारायच्या दोन्ही संविधानातला अरे एखादा जर एवढा दिसला एखादा जर साप दिसला घरात नाकोड निघला तर एक चेट्टीवाले पडून जातात आणि सगळे माणसं सापाशी आम्ही खेळतो तुमच्यासारखे राही राजेंद्र विरोध केला वंचित बहुजना आणि फिर्यादी केला पुढे कोण्याआधी फिर्यादी कोण केला त्यांच्या जम नव्हता फिर्याद द्यायची पण पुढे